आता आपण ऐकणार आहात अजय पूरकर यांच्या आवाजात लेख एका गांधी टोपीचा प्रवास. पुस्तक Khilli, लेखक पु.ल. देशपांडे. 2-3 वर्षांची सूट दिली तर आजपर्यंतच्या माझ्या आयुष्याची विभागणी साधारणतः पारतंत्र्यातली 25 वर्ष आणि स्वातंत्र्यातली 25 अशी करायला हरकत नाही. प्राथमिक शाळेत भिंतीवर पंचम जॉर्ज बादशहा आणि महाराणी मेरी लटकलेली होती. भो पंचम जॉर्ज भूप धन्य धन्य विबुधमान्य सार्वभौम भूवरा पाळीही वसुंधरा अशी प्रार्थनाही होती. ती पहिली ओळ अखंड म्हणताना चिमुकले जीव घाबरे होत. पंचम जॉर्ज बादशहाचं नाव भो पंचम असावं अशी समजूत. शेवटली वसुंधरा कोण ते सुद्धा बरेच दिवस ठाऊक नव्हतं. हे भो पंचम आणि महाराणी मेरी साता समुद्रापलीकडील इंग्लंड देशात राहून आपल्यावर राज्य करतात असं आम्हाला बादशहाच्या वाढदिवसाला सरकारी शाळा खात्यातर्फे पेढा देताना मास्तर सांगत असत. माझं बालपण विलेपार्ल्यात गेलं, म्हणजे मुंबईच्या दुसऱ्या टोकाला. साहेब कुलाब्याला किंवा मलबार हिलवर, हल्ली जिथे भारतीय नवश्रीमंतांची आणि मंत्र्यांची आलिशान वस्तीस्थानं आहेत तिथे राहायचा. त्यामुळे त्याच्या दर्शनाचे योग क्वचित. नाही म्हणायला शनिवारी रविवारी शेकडो इंग्रज स्त्री पुरुष जुहूला समुद्र स्नानासाठी येत. आमच्या गौरांग प्रभूचे आणि गौरांगिनी देवींचे बरेचसे उघडे दर्शन तिथे घडे, पण तेही दुरून, कारण साहेबांची कुळं जिथे पाण्यात उतरत तिथे डुबक्या मारायला जायची आम्हाला हिंमत नसे. एकूण साहेब दूरच होता. तसा त्यांचा आम्हाला डायरेक्ट उपद्रव नव्हता. माझे वडील एका देशी कंपनीत नोकरीला असल्यामुळे घरातही जॅक्सन किंवा जॉन्सन साहेबांच्या गप्पा रंगत नसत. सुदैवानी आमच्या किंवा मातुल घराण्यात कुणी रावबहादूर वगैरेही निपजला नाही. त्यामुळे घरातही साहेबाचा फोटो कृतज्ञतापूर्वक टांगलेला नव्हता. इंग्रजी सत्तेच्या जुलमापेक्षा बाळपणी गणित, भूगोल, व्याकरण, पुस्ती वगैरे शिकवणाऱ्या मास्तरांचा जुलूम अधिक होता. पारतंत्र्यातली माझी पहिली 5-7 वर्ष ही अशी गेली. बाळपणीचा हा काळ शाळा सुटली की सुखाचा आणि भरली की दुःखाचा असे. पण मराठी चौथीत गेलो आणि वातावरण बदलू लागलं. टिळक विद्यालय ही राष्ट्रीय प्रवृत्तीची शाळा होती. ग्रांट घेत नसे. गावात टिळक मंदिर होतं. तिथे आठवड्यातून एक तरी व्याख्यान असायचं. तात्यासाहेब केळकर, डॉक्टर मुंजे, अणे, अच्युतराव कोल्हटकर, ल. ब. भोपटकर अशी मंडळी मुंबईच्या ब्राह्मण सभेत आली की त्यांचा दुसरा प्रयोग टिळक मंदिरात.
फरडे वक्तृत्व ऐकायला मिळे. इंग्रजी दुसरीत आलो आणि गांधीजींची सत्याग्रहाची चळवळ सुरू झाली. त्याआधी वर्ष दोन वर्ष वातावरणात काही निराळाच फरक पडायला लागला होता. सगळीकडून एकाच नावाचा उल्लेख ऐकू येत होता, गांधी, गांधी, गांधी. कुणी आदरानी, कुणी कुचेष्टेनी, कुणी संतापानी. माझ्या घरात मात्र गांधीजींविषयी आतोनात आदराची भावना असे. मुंबईच्या चौपाटीवर त्यांची सभा झाल्याचा वृत्तांत नवा काळात सविस्तर येई. घरातील वडील मंडळी त्या सभेची हकीकत सांगत. वर्तमानपत्रात फोटो छापून येत. वयाच्या अशाच 8व्या 9व्या वर्षी डोक्यावरची काळी टोपी गेली आणि गांधी टोपी चढली. तिचा मुक्काम मॅट्रिक होईपर्यंत डोक्यावरच होता. आठवड्यातून कधीतरी तिला स्नान घडे. गांधी टोपीला कडक इस्त्री हा प्रकार अस्तित्वातच आला नव्हता. तशी टोपी सद्गुणी, धुवून घडी घालून जराशी थोपटली की शिरोधार्य व्हायची. त्या टोपीप्रमाणे गांधीजींनीही आमच्या चिमुकल्या डोक्याचा ताबा घेतला होता, पण प्रत्यक्ष त्यांचं दर्शन घडलं नव्हतं. 31 साली त्यांचं पहिलं दर्शन घडलं. पार्ल्याच्या पश्चिम भागात एक चर्च आहे, तिथल्या पटांगणात सभा झाली होती. गांधींचं हे संकट ओढवून घ्यायला त्या चर्चचे तात्कालीन, आज बहुधा ख्रिस्तवासी पाद्री बाबा कसे काय तयार झाले प्रभूच जाणे. पण त्यानंतर चर्चच्या पार्श्वभूमीवर मी तरी कधी कुठली राजकीय सभा पाहिली नाही. एकतर पार्ल्यातले किरिस्ताव लोक तद्दन राजनिष्ठ. आमच्या वर्गात पेद्रू, गोन्साल्विस वगैरे असायचे, पण स्वातंत्र्याची चळवळ वगैरे आपलं काम नव्हे असंच ते मानायचे. त्यामुळे गोकळीभाई हायस्कूल किंवा टिळक मंदिराच्या पटांगणाऐवजी चर्चच्या प्रांगणात गांधीजींची सभा या कल्पनेनीच आम्ही चक्रावलो होतो. लोकांचा
Sample complete. Ready to continue?